नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वाहन चोरी आणि घरफोड्या करणाऱ्या बारक्या टोळीला गुन्हे शाखेच्या युनिट सहाच्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून वाहन चोरीचे चार आणि घरफोडीचे दोन असे सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्यातील घरफोडीच्या गुन्ह्यातील दहा लाख एकतीस हजार नऊशे वीस रुपयांचे एकशे एकोणतीस ग्रॅम सोन्याचे दागिने व सोन्याची लगड, एक लाख साठ हजार रुपयांच्या दोन किलो चांदीच्या विटा तसेच दोन लाख चाळीस हजार रुपयांची चार दुचाकी वाहने असा चौदा लाख एकतीस हजार नऊशे वीस रुपयांचा माल जप्त केला आहे. पृथ्वीराज उर्फ साहिल आव्हाड, आनंद लोंढे, आर्यन आगलावे, कुलदीप सोनवणे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांचा एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. या टोळीतील अल्पवयीन मुलगा बारक्या याच्यावरून या टोळीला बारक्या टोळी असे नाव पडले आहे. त्याच्यावर यापूर्वी मोक्का दाखल आहे. इतरही चारही गुन्हेगारांवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. बंद घराची रेकी करून ही टोळी कटावणीच्या सहाय्याने कुलूप तोडून चोरी करत असत. कोथरूडमधील हॅपी कॉलनीतील बंद घर फोडून त्यांनी त्यातून पंच्याहत्तर हजार रुपये रोख व सोन्याची अंगठी असा पंच्याण्णव हजारांचा ऐवज लंपास केला होता. आठ मार्च रोजी हा प्रकार उघडकीस आला होता. पाषाण येथील शिवालय सोसायटीतील नम्रता अपार्टमेंटमध्ये घरफोडी करून या चोरट्यांनी सोन्याचे दागिने, रोकड लंपास केली होती. ही घरफोडी यांनी चौदा व पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये केली होती. वाहन चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी युनिट सहा कडून प्रयत्न सुरू असताना पोलीस हवालदार नितीन मुंढे आणि पोलीस हवालदार कानिफनाथ कारखेले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार व पोलीस अंमलदार समीर पिलाने यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी बारक्या टोळीतील पाच जणांना ताब्यात घेऊन यांच्याकडून अलंकार व चतुशृंगी येथील दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. तसेच हडपसरमधील तीन आणि लोणीकंदमधील एक असे चार वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.